प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.
माता भगिनींनो आणि सज्जन हो, प्रमोदचा तुम्हा सर्वांना प्रणाम आणि खूप खूप शुभेच्छा. सज्जन हो, कथासरित्सागर ग्रंथाच्या प्रथम लंबकाचा पहिला तरंग आपण नुकताच पूर्ण केला आहे. आता दुसरा तरंग सुरू करण्यापूर्वी आम्ही तुम्हाला एक माहिती देऊ इच्छितो. असं आहे की महाभारत युद्धानंतर पांडवांच्या अनेक पिढ्यांनी त्यांची राजधानी हस्तिनापूरमधनं राज्य केलं, पण त्यानंतर पांडवांच्या वंशजांनी हस्तिनापूर सोडलं आणि कौशांबीला त्यांची राजधानी बनवलं, जिथे आपला पुष्पदंत वररुची नावाने जन्माला आला. असो, तर सज्जन हो, आता आपण या ग्रंथाच्या पहिल्या लंबकाच्या दुसऱ्या तरंगाकडे वळूया. आता मी तुम्हाला उर्वरित कथा सांगतो. शिवजींनी पार्वतीला सांगितल्याप्रमाणे मानवी रूप धारण करणारा शिवाचा पुष्पदंत नावाचा गण वररुची या नावाने प्रसिद्ध झाला. या वररुचीने सर्व विषयांचा पूर्णपणे अभ्यास केला आणि तो मगध सम्राट नंदाचा मंत्री बनला. वररुचीला कात्यायन असंही म्हटलं जात असे. राजकारणाच्या तणावाने वररुची एकदा खूप विषण्ण आणि दुःखी झाला होता. अशा अवस्थेत तो विंध्यवासिनी देवीच्या दर्शनाला आला आणि त्याने विंध्यवासिनी देवीची तपश्चर्या केली. तपश्चर्येने पूजलेल्या विंध्यवासिनी देवीने स्वप्नात वररुचीला आज्ञा दिली आणि त्या साधनेनुसार तो काणभूतीचा शोध घेण्यासाठी विंध्यारण्याला गेला. सज्जन हो, काणभूती म्हणजे तोच यक्षगण की ज्याने कुबेराच्या शापामुळे पिशाच्याचं रूप धारण केलं होतं. आठवतंय ना? वाघ आणि माकडांनी भरलेल्या, पाण्याचा अभाव असलेल्या आणि सुकलेल्या झाडांनी खचून भरलेल्या अशा त्या विंध्यारण्यामध्ये त्याला एक खूप उंचच उंच आणि रुंद वटवृक्ष दिसला. पुष्पदंताने म्हणजेच वररुचीने ज्याच्या भोवती शेकडो पिशाच्य होती आणि जो एखाद्या शाल्व वृक्षाप्रमाणे उंच होता, त्या काणभूतीला वडाच्या झाडाजवळ पाहिलं. वररुचीला पाहून काणभूतीने त्यांच्या पायाला स्पर्श करून त्याला वंदन केलं. वररुचीनेही काणभूतीला नमस्कार केला आणि थोडी विश्रांती घेतल्यानंतर वररुचीनं काणभूतीला विचारलं, हे काणभूती, इतका सद्गुणी माणूस असूनही तुला इतकी नीच अवस्था कशी काय प्राप्त झाली? वररुचीचा हा प्रेमळ प्रश्न ऐकून काणभूती म्हणाला, मला स्वतःलाच आठवत नाही की मला ही अवस्था कशी प्राप्त झाली, पण उज्जैन शहरामध्ये एक स्मशानभूमी आहे. मी तिथे महाकाल भगवान शिवाकडून जे काही ऐकलं ते तुम्हाला सांगतो, ऐका. एकदा पार्वतीनं भगवान शिव यांना विचारलं, हे प्रभू, तुम्हाला मनुष्याच्या कवट्या आणि स्मशानभूमी इतकी का आवडते हो?
त्यावर शिवजींनी उत्तर दिलं की प्राचीन काळी जेव्हा जलप्रलय झाला त्यावेळेला संपूर्ण जग पाण्याने भरून गेलं होतं आणि त्यावेळे मी माझी मांडी तलवारीने चिरली आणि त्यातून रक्ताचा एक थेंब पाण्यात टाकला. ह्या रक्ताच्या थेंबाने पाण्यात अंड्याचा आकार घेतला आणि जेव्हा ते अंड फुटलं त्यावेळेला त्याच्यातून एक माणूस बाहेर आला. त्या पुरुषाला पाहून मी विश्वाच्या निर्मितीकरता प्रकृतीची म्हणजेच स्त्रीची निर्मिती केली. अशा प्रकारे दोघांनी काही प्रजापती निर्माण केले आणि त्यानंतर प्रजापतींनी इतर लोकांना जन्म दिला. म्हणून हे देवी, तू प्रथम पुरुष, सर्वात ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असल्याने जगात पितामह या नावाने प्रसिद्ध झाला. महाकाल शंकर पार्वतीला सांगत आहेत की अशा प्रकारे चल आणि अचल जग निर्माण केल्यानंतर ह्या पितामहाला त्याने इतकी महान गोष्ट निर्माण केली आहे म्हणून वृथा अभिमान वाटू लागला. त्याच्या अहंकारानं संतापून मी त्या प्रथम पुरुषाचा शिरच्छेद केला. त्यानंतर त्या हत्येबद्दल मला पश्चात्ताप झाला आणि मग मी हे नेहमी मानवी कवट्यांचा हार घालेन आणि स्मशानातच राहीन असं महान व्रत घेतलं. हे देवी, आणखी एक गोष्ट म्हणजे कवटीच्या रूपातील हे संपूर्ण जग नेहमीच माझ्या हातात असते. तुला मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या अंड्याला आकाश म्हणतात आणि या कवटीला पृथ्वी म्हणतात. काणभूती सांगू लागला की शिवाने हे सांगितल्यानंतर मीही उत्सुकतेने ऐकायला लागलो आणि तेवढ्यात पार्वती पुन्हा एकदा शंकरजींना म्हणाली, तो पुष्पदंत गण किती दिवसात आपल्याकडे परत येईल? पार्वतीचा हा प्रश्न ऐकून महादेवाने माझ्याकडे बोट दाखवलं आणि म्हणाले की देवी, इथे तुला कुबेराने शाप दिलेला हा पिशाच्च दिसतोय ना, त्याचा एक सुलशिरा नावाचा राक्षस आहे, तो मित्र होता. या यक्षाला म्हणजे काणभूतीला सुलशिरा नावाच्या पापी राक्षसाच्या संगतीत पाहून श्रीमंत कुबेराने त्याला विंध्यारण्यामध्ये पिशाच्च होण्याचा शाप दिला. त्यानंतर जेव्हा काणभूतीचा मोठा भाऊ दीर्घजंग कुबेराच्या पाया पडला आणि त्याने शापाचा अंत सांगण्याची प्रार्थना केली, तेव्हा कुबेर म्हणाला की जेव्हा तो काणभूती वररुचीच्या रूपात पृथ्वीवर जन्म घेतलेल्या पुष्पदंताकडून शंकराने पार्वतीला कैलास पर्वतावरील गुप्तकक्षात सांगितलेली विद्याधरांची महान कथा ऐकेल आणि त्यानंतर त्याच पद्धतीने काणभूती पार्वतीच्या शापामुळे मानव जन्म घेतलेल्या माल्यवानाला तीच कथा सांगेल, तेव्हाच ते दोनही गण शापातून मुक्त होतील आणि पुष्पदंत आणि माल्यवान हे दोन्ही शापमुक्त झाले की मग हा काणभूती देखील शापातनं मुक्त होईल. सज्जन हो, भगवान शिव पार्वतीला सांगत आहेत की कुबेराने अशा प्रकारे शाप संपवला आहे. तू स्वतःच म्हणाली होतीस ना त्यावेळे की पुष्पदंताचा शाप त्याला काणभूती सापडताच संपेल म्हणून, तुझ्या लक्षात आहे का?
आता काणभूती वररुचीला म्हणाला की शिवाचे हे विधान ऐकून मी आनंदाने इथे आलो आणि अशा प्रकारे माझा शाप पुष्पदंताला भेटेपर्यंतच होता. असे म्हणत जेव्हा काणभूती गप्प बसला तेव्हा वररुचीला त्याच्या मागील जन्माची आठवण झाली. जणू तो झोपेतूनच जागा झाला होता. तो काणभूतीला म्हणाला की हे पिशाच्या, मीच तो पुष्पदंत आहे. आता तू माझ्याकडून ती कथा ऐक. अशा प्रकारे वररुचीने काणभूतीला शंकराने पार्वतीला कैलासावर सांगितलेल्या आणि पुष्पदंताने भुंग्याच्या रूपात गुप्तपणे ऐकलेल्या त्या 7 महान कथा सांगितल्या. त्या कथा ऐकून काणभूती वररुचीला म्हणाला, हे प्रभू, तुम्ही खरोखरच रुद्राचे अवतार आहात. त्याच्याशिवाय या कथा कोणाला माहिती आहेत? काणभूती वररुचीला पुढे म्हणाला की हे देव, हे पहा, तुमच्या कृपेने माझ्या शरीरातून पिशाच्यपणाचा शाप हळूहळू निघून जात आहे. म्हणून देवा, जर तुमची कहाणी माझ्यासारख्या हीन माणसापासून गुप्त ठेवण्यासारखी नसेल तर तुमच्या जन्मापासून आजपर्यंतची तुमची संपूर्ण कहाणी मला सांगा आणि मला पुन्हा पूर्णपणे शुद्ध करा. त्यानंतर नम्रपणे विनंती करणाऱ्या काणभूतीला वररुचीने हो म्हटलं आणि त्याची कहाणी सविस्तरपणे त्याला सांगण्याला सुरुवात केली. सज्जन हो, यानंतरची कहाणी आम्ही तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगू. जर तुम्हाला हा उपक्रम आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा आणि तुम्ही ऐकलेली गोष्ट मुलांना जरूर सांगा. नमस्कार.
प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.